आज मी होममेड हे facial केलं आहे. मी सगळ्या घरच्या साहित्यांनीच हे facial केलं आहे आणि खरंच ह्या facial चा खूप छान ग्लो येतो आणि हे साहित्य प्रत्येकाच्या घरात असतंच, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही बघा. आणि हे facial तुम्हाला महिन्यातून किंवा वीस दिवसातून एकदा नक्कीच करायचं आहे. याच्यामुळे तुमचा चेहरा चमकतो आणि तुमच्या चेहऱ्यावर कायमच ग्लो दिसतो. त्यासोबत तुमच्या चेहऱ्यावरच्या पिंपल्स किंवा डल स्किन झाली असेल ते प्रॉब्लेम देखील दूर होतात. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिले मी इथे आता क्लिन्झिंग करून घेत आहे. मी इथे फेस वॉश घेतला आहे मामा अर्थचा, त्याच्याने मी छान माझं फेस क्लीन करून घेणार आहे. तुम्ही चेहऱ्याला काहीही लावताना त्याआधी तुम्हाला तुमचं फेस मस्त क्लीन करून घ्यायचं आहे आणि छान याच्यामुळे तुमचा ग्लो पण असतो आणि तुमच्या चेहऱ्यावर काही डर्ट घाण असते ती देखील निघून जाते. म्हणून तुम्हाला हलक्या हाताने छान तुमच्या चेहऱ्याला क्लिन्झिंग करून घ्यायचं आहे आणि मानेला देखील लावायचं आहे आणि ओला हात करून हे क्लिन्झिंग तुम्हाला करायचं आहे. मानेला सुद्धा व्यवस्थित तुम्ही छान साफ करून घ्या आणि फेस वॉश हा प्रत्येकाच्या घरात असतो म्हणून तुम्हाला हे डेली करायचं आहे. तुम्हाला दिवसातून दोन वेळा तुमच्या चेहऱ्याला फेस वॉश हा लावायचाच आहे. डोळ्यांच्या अवतीभोवती पण छान मस्त क्लिन्झिंग करून घ्या. मग आता आपण याच्यानंतर स्क्रबिंग हे करणार आहोत. आता मी फक्त कॉटन पॅड घेत आहे आणि त्याच्याने मी क्लीन करून घेणार आहे. मग आपण स्क्रबिंग करूयात. आता मी इथे खूप हलक्या हाताने साफ केला आहे. तुम्हाला अजिबात फेस हा वॉश करायचा नाही आहे. जेव्हा तुमचं स्क्रबिंग होतं तेव्हा आपण छान फेस वॉश करू शकतो. आता मी इथे स्क्रबिंगसाठी तांदळाचं पीठ घेत आहे. मी याला काय केलं, फक्त मिक्सरमध्ये काढून घेतलं आहे आणि मी आता याला दोन चमचे स्क्रबिंगसाठी घेत आहे. तुमच्या हिशोबानुसार तुम्ही दोन किंवा तीन चमचेसुद्धा घेऊ शकता. आता आपण करायचं काय, याच्यामध्ये पाणी टाकायचं. मी एक किंवा दोन चमचे याच्यामध्ये पाणी टाकत आहे आणि मिक्स करून आपल्या चेहऱ्याला याचं स्क्रबिंग करायचं आहे. तांदळाच्या पिठाने होतं काय, तुमचे क्लॉग पोर्सला क्लिअर करतं आणि आपली स्किन डल का दिसते तर ती फक्त आपले पोर्स हे क्लॉग झालेले असतात म्हणून आपली स्किन ही खूप डल दिसते. त्याच्यामुळे तुम्हाला तांदळाच्या पिठाचं स्क्रबिंग हे डेली करायचं आहे. तुमचा चेहरा ब्राईट होतो आणि तुमच्या चेहऱ्यावर नेहमी ग्लो असतो, तुमचा चेहरा खूप चमकतो. तुम्ही एकदा हे नक्कीच करून बघा, तुम्हाला याचा फरक लगेचच दिसणार आहे. आणि तांदळाचं पीठ हे आपल्या स्किनसाठी खूप चांगलं असतं आणि तुम्ही याचा फेस पॅक देखील लावू शकतात. पण तुम्हाला हे स्क्रबिंग बनवताना थोडं रफ राहू द्यायचं आहे, कारण त्याच्यामुळेच तुमचं स्क्रबिंग हे खूप छान होतं. अगदी हलक्या हाताने तुम्हाला हे स्क्रबिंग करून घ्यायचं आहे.
स्क्रब केल्याने तुमच्या चेहऱ्यावरचा जो डलपणा असतो तो कमी होतो, टॅनिंग झालेली स्किनसुद्धा चांगली होते, पिंपल्स असतील त्या कमी होतात आणि तुमचे जे ब्लॅक हेड्स असतात ते सुद्धा निघतात. त्याच्यामुळे तुमचा मेकअप पण छान दिसतो, तुमचा चेहरा पण खूप सुंदर वाटतो. आणि तुम्हाला स्क्रबिंग हे जास्त करून नोजच्या एरियामध्ये आणि जिथे तुम्हाला ओपन पोर्स असतील तिथे तुम्हाला हे करायचं आहे, कारण तिथे ब्लॅक हेड्स असतात आणि आपली स्किन जास्त टॅनिंग झालेली असते. मानेला देखील तुम्हाला लावून घ्यायचं आहे. तुम्ही कोणतंही प्रोडक्ट लावतात चेहऱ्याला ते तुम्हाला मानेला देखील लावायचं आहे, कारण तुम्ही चेहऱ्याला खूप काही लावतात आणि मानेला लावत नाही तर तुमची मान ही खूप टॅनिंग झालेली असते, त्यासाठी मानेला देखील लावून घ्या. आता माझं स्क्रब व्यवस्थित झालेलं आहे. आता मी हे मस्त पहिले कॉटन पॅडने पुसून घेणार आहे आणि जेवढं माझं हे कॉटन पॅडने पुसून होईल तेवढं पुसते. नंतर मी माझं फेस वॉश करून घेते. आता इथे काय करायचं, ज्यांना ब्लॅक हेड्स आहेत त्यांनी हलक्या हाताने काढायचे आहेत. जर तुम्हाला जास्त ब्लॅक हेड्स असतील तर तुम्ही काय करायचं, स्टीम घ्यायची आणि त्याच्यानंतर तुम्ही स्क्रबिंग करू शकतात आणि ब्लॅक हेड्स हे काढू शकतात. त्याच्यामुळे तुमचा चेहरा खूप चिकन होतो आणि तुमचे सगळे ब्लॅक हेड्ससुद्धा निघतात. त्याच्यामुळे तुम्हाला हे नक्कीच फॉलो करायचं आहे. ही स्टेप अजिबात तुम्ही स्किप करू नका, याच्यामुळे तुम्हाला खूप फरक असा बघायला मिळणार आहे. आता माझे जेवढे होते ओपन पोर्समध्ये तेवढे मी ब्लॅक हेड्स बाकीचे काढले आहेत. आता मी फेस मसाजसाठी इथे व्हिटॅमिन ई कॅप्सूल घेत आहे आणि त्याचे फायदे पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि मी आता इथे घेत आहे ते म्हणजेच कोकोनट ऑइल. हे आपण केसांना लावतो ते ऑइल घ्यायचं आहे. पाच सात थेंब हे ऑइल तुम्हाला घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि व्हिटॅमिन ईचे फायदे काय आहेत की व्हिटॅमिन ई कॅप्सूलला ब्युटी व्हिटॅमिन म्हणून पण ओळखलं जातं. याचं कारण असं की याच्यामुळे स्किन, केस सगळे निरोगी राहतात. याशिवाय तुमचे ओठसुद्धा छान ब्राईट होतात. म्हणून ही कॅप्सूल आपल्या स्किनसाठी खूप महत्त्वाची आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सोप्या पद्धतीने यूज करू शकतात. ही कॅप्सूल तुम्ही फक्त चेहऱ्याला पण लावली झोपताना तर तुमचा चेहरा हा खूप चमकतो. त्यासाठी ही कॅप्सूलचा मसाज तुमच्या फेससाठी खूप महत्त्वाचा असतो आणि मसाज केल्याने तुमची स्किनसुद्धा छान निरोगी असते. त्याचप्रमाणे तुमच्या स्किनला ग्लोईंगसुद्धा बनवते ही कॅप्सूल. म्हणून तुम्ही हे एकदा नक्कीच करून बघा. आणि तुम्हाला मसाज करताना छान थोडं प्रेशर देऊन तुम्हाला मसाज करायचा आहे. याच्यामुळे तुमचं ब्लड सर्क्युलेशनसुद्धा छान होतं आणि हे तुम्हाला महिन्यातून एकदा किंवा वीस दिवसातून एकदा हे करायचंच आहे. तुम्ही घरगुतीसुद्धा हे मसाज करू शकतात. खूप साध्या सोप्या टिप्स आहेत आणि हे केल्याने तुमची त्वचा खूप निरोगी असते, तुमची स्किनसुद्धा टाईट असते.
आणि तुमच्या डोळ्याखाली सुद्धा काळं असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ही व्हिटॅमिन ईची कॅप्सूल नक्कीच लावू शकतात. त्यासोबत व्हिटॅमिन ईची कॅप्सूल तुमच्या केसांसाठी सुद्धा फायदेमंद आहे. तुम्ही तुमच्या कोकोनट ऑइलमध्ये ही कॅप्सूलसुद्धा टाकून लावू शकतात, जसं की मी चेहऱ्याला लावलं आहे. आणि कोकोनट ऑइलसुद्धा तुमच्या चेहऱ्याला खूप फायदेमंद आहे, म्हणून तुम्ही फक्त कोकोनट ऑइलची सुद्धा मसाज करू शकतात. आता तुम्हाला हे छान प्लेन करून घ्यायचं आहे. तुम्हाला असा मसाज करायचा आहे की तुमच्या स्किनमध्ये ते सगळं ऑइल हे गेलं पाहिजे, तेव्हाच तुम्हाला याचा ग्लो येईल. आणि ज्यांना या facial ची स्टेप येत नसेल किंवा कसा करायचा ते कळत नसेल तर तुम्ही यूट्यूबला सुद्धा बघू शकतात. आता डोळ्याखाली सुद्धा आपलं जे काळं असतं ते हे मसाज केल्याने कमी होतं, म्हणून तुम्हाला ही स्टेपसुद्धा करायचीच आहे. याच्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर एक ग्लो येतो आणि तुमचा चेहरा हा नॅचरलीच खूप सुंदर वाटतो. म्हणून तुम्हाला बाहेर जाऊन एवढे पैसे खर्च करून अजिबात facial करण्याची गरज नाही आहे. तुम्ही हे होममेड facial करू शकता. तुम्हाला स्क्रबिंगमध्ये आणि या मसाजमध्येच इतका फरक वाटेल की तुम्ही नेहमीच हेच facial घरी करून बघणारच आहेत. ही मसाज तुम्हाला दहा ते वीस मिनटं करायची आहे. ज्यांना जमत नसेल त्यांनी दहा मिनटंसुद्धा केली तर चालणार आहे. आणि तुम्हाला शेवटी अजून प्रेशर देऊन अशा पद्धतीने मसाज करायचे आहे. याच्यामुळे तुमचं ब्लड सर्क्युलेशन खूप छान होतं. आणि then तुम्हाला ह्या पद्धतीने टॅपिंग करायचं आहे. तुम्ही चेहऱ्याला कोणतं पण प्रोडक्ट काहीही लावा, तुम्हाला अशा पद्धतीने टॅपिंग हे करायचं आहे. याच्यामुळे तुमच्या स्किनमध्ये हे आत जातं आणि याचा फरक तुम्हाला चांगला बघायला मिळतो. त्यासोबत आता आपल्याला इथे प्रेशर द्यायचे आहेत. हे प्रेशरसुद्धा तुम्ही शिकून घ्या, याच्यामुळे सुद्धा तुम्हाला रिलॅक्स वाटतं आणि तुमच्या चेहऱ्यावर मस्त ग्लो येतो. आता मी इथे सगळे हे प्रेशर देऊन झालेले आहेत. आता आपण फेस पॅक हा बनवून घेणार आहोत. आता मी दोन चमचे इथे बेसन पीठ घेत आहे, चना डाळीचं पीठ घेत आहे, एक चमचा मी चंदन पावडर घेत आहे आणि मी इथे आता व्हिटॅमिन ईची कॅप्सूल याच्यामध्ये टाकणार आहे. आपण पॅकमध्ये सुद्धा व्हिटॅमिन ईची कॅप्सूलही टाकणार आहोत आणि बेसन पीठ हे खूप चांगलं असतं आपल्या स्किनसाठी. आता एक चमचा दूध आणि मी एक चमचा हळद घेतली आहे. आता मी याला मिक्स करून घेणार आहे आणि माझ्या चेहऱ्याला लावणार आहे. बेसन पीठने तुमच्या चेहऱ्यावर एक छान ग्लो येतो, तुमची काळी झालेली स्किनसुद्धा छान चमकते आणि त्याचप्रमाणे चंदन पावडरसुद्धा तुमची स्किनला शाईन आणण्याचं काम करत असतं. आणि तुमचं जे हळद आहे तुम्हाला माहितीच आहे, हळदीने तुमचा चेहरा खूप चमकतो. हळद खाण्यात आणि चेहऱ्यावर लावण्यात याचा खूप फायदा आहे, म्हणून तुम्ही हा फेस पॅक नक्कीच लावू शकतात. हा फेस पॅक तुम्हाला वीस मिनटं तुमच्या चेहऱ्यावर राहू द्यायचा आहे आणि तुम्ही याच्यामध्ये लेमनसुद्धा मिक्स करू शकता, दहीसुद्धा मिक्स करू शकतात. हे सगळ्या होममेड वस्तू आहेत, याच्यामुळे तुमच्या चेहऱ्याला काहीच पिंपल्स वगैरे येत नाही. म्हणून ज्यांना सूट होत नाही त्यांनी या पद्धतीच्या साहित्यांनीच तुम्ही facial करा. तुम्ही बाहेरचं कोणतंच केमिकल प्रोडक्ट चेहऱ्याला लावू नका, याच्यामुळे तुम्हाला अजून पिंपल्स होण्याची शक्यता आहे. म्हणून तुम्ही या वस्तूंनी एकदा नक्कीच facial करून बघा.
डोळ्यांच्या खालीसुद्धा तुम्हाला व्यवस्थित फेस पॅक हा लावून घ्यायचा आहे आणि मानेला देखील तुम्हाला हा पॅक लावून घ्यायचा आहे आणि याला वीस मिनिटानंतर आपण वॉश करून घेणार आहोत. आता माझा फेस पॅक सगळा लावून झालेला आहे आणि मी वीस मिनिटानंतर माझं फेस हे वॉश केलेलं आहे. तुम्ही बघू शकतात माझ्या चेहऱ्यावरचा ग्लो आणि हे खरंच खूप वर्क करत असतं आपल्या स्किनवर, म्हणून तुम्ही हे वीस दिवसातून एकदा हे facial नक्कीच करून बघा आणि सगळ्यांना शेअर करा हा व्हिडिओ. ज्यांना facial करायला येत नसेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप फायदेमंद आहे. Thank you so much.